क्रिकेटच्या मैदानावर भारत पाकिस्तान सामन्याची नेहमीच वेगळीच चुरस असते आणि सध्या सुरू असलेल्या स्पर्धेतही ही चुरस दिसून आली. साखळी सामन्यात भारताने पाकिस्तानला हरवल्यानंतर सुपर चार मध्येही त्यांना पुन्हा एकदा पराभवाचा सामना करावा लागला. या सामन्यात एकशे बहात्तर धावांचा पाठलाग करताना भारताने सहा विकेट्सने विजय मिळवला. या सामन्यात मैदानावर काही गोष्टींमुळे तणाव निर्माण झाला होता. पाकिस्तानचा वेगवान गोलंदाज हॅरिस रौफ हा सामन्यापूर्वी आणि सामन्यादरम्यानही भारतीय खेळाडूंना चिडवत होता. त्याने सहा पॉईंट शून्य असे ट्रोल केले, तसेच भारतीय चाहत्यांनाही इशारे केले. त्याच्या या वागणुकीमुळे सोशल मीडियावरही बरीच चर्चा झाली. पण यावर भारताचा गोलंदाज अर्शदीप सिंगने एक व्हायरल व्हिडिओद्वारे त्याला सडेतोड उत्तर दिल्याची जोरदार चर्चा आहे. अर्शदीपने विकेट घेतल्यानंतर सहा पॉईंट शून्यचा इशारा केला. या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर अर्शदीपचे कौतुक होत आहे आणि हे नहले पे दहला उत्तर असल्याची चर्चा आहे. या विजयासह जर पाकिस्तान संघ अंतिम सामन्यात पोहोचला तर त्यांना पुन्हा एकदा भारताचा सामना करावा लागेल.